आपल्याला आठवत असेल, गेल्या दोन दिवसापूर्वी पंतप्रधानांनी maharastra तला प्रचार दौरा आटोपला आणि ते निघून गेले. काही मोजक्या सभा त्यांनी maharastra मध्ये केल्या, परंतु राज्य देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी मात्र maharastra मध्ये ठाणच ठीक मांडलंय. ठिकठिकाणी त्यांच्या सभा आयोजित केल्यात आणि ते सभा उद्या प्रचार संपेपर्यंत त्यांच्या सभा maharastra मध्ये होणार होत्या. आणि आज आज सतरा रोजी, दिनांक सतरा रोजी विदर्भामध्ये, विदर्भातल्या तीन जिल्ह्यामध्ये त्यांच्या तीन सभांचं आयोजन केलेलं होतं. परंतु अत्यंत मोठी बातमी आहे, खूप मोठी बातमी आहे की या तीनही सभा रद्द करून देशाचे गृहमंत्री तातडीनं दिल्लीला रवाना झालेले आहेत. ते का रवाना झाले? त्यांनी सभा का रद्द केल्या? त्यांना सभा कुणी रद्द करायला सांगितल्या का? नागपूरमध्ये असं काय घडलं की स्वतः गृहमंत्र्यांना सभा सोडून दिल्लीला परतावं लागलं? या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, maharastra ची निवडणूक सुरू आहे आणि maharastra च्या निवडणुकीमध्ये maharastra च्या विरोधी तीन चेहऱ्याच्या विरोधात पूर्णपणे maharastra असल्याचं आपल्याला दिसून येते. त्यातला एक चेहरा देश पातळीवरचा देशाचे पंतप्रधान, दुसरा चेहरा देश पातळीवरचा देशाचे गृहमंत्री आणि तिसरा चेहरा राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा आत्ताचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis. या तिघांच्या सभावर maharastra मध्ये भारतीय जनता पार्टीच्या धुरीणानी आपण ज्याला म्हणू किंवा जे भारतीय जनता पार्टीचं धोरण ठरवतात, भारतीय जनता पार्टीची निवडणुकीतली रणनीती ठरवतात, अशा लोकांनी या तीन मंडळीच्या सभावर आता मोठा ब्रेक लावलेला आहे आणि यांच्या कमीत कमी कशा सभा होतील, हे चेहरे लोकांच्या समोर कमीत कमी कसे जातील याचा प्रयत्न maharastra मध्ये भारतीय जनता पार्टीने केलेला असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आणि नागपूरमध्ये, विदर्भातल्या नागपूरमध्ये, विदर्भ हा devendrafadnaviसांचा गड मानला जातो, संघाचं मुख्य कार्यालय तिथं आहे. भारतीय जनता पार्टीचं नागपूर हे अत्यंत जीवाभावाचं ठिकाण आणि स्थान आहे. अशा नागपूरमधून आज तीन सभा, एक वर्ध्याची सभा, दुसरी गडचिरोलीची सभा आणि तिसरी काटोलची सभा, अशा तीनही सभा रद्द करून देशाचे गृहमंत्री अमित शहा तातडीने दिल्लीला रवाना झालेत. असं काय काम होतं दिल्लीमध्ये असं तातडीने, किंवा अशी कुठली इमर्जन्सी देशामध्ये निर्माण झाली होती की गृहमंत्र्याला या सभा सोडून तातडीने दिल्लीला रवाना व्हावं लागलं होतं? याचा ही बातमी मोठ्या चॅनलने खरं तर त्यांची हेडिंग करायला हवी होती, यावर डिबेट करायला हवं होतं किंवा ही बातमी प्रामुख्याने लोकांच्या समोर घेऊन यायला पाहिजे होती. परंतु अत्यंत छोट्या प्रमाणामध्ये या घटनेला प्रसिद्धी देण्यात आली आणि ही गोष्ट झाकून ठेवण्याचा प्रयत्न करण्यात आला की देशाचे गृहमंत्री नागपूर येथून विदर्भातल्या तीन प्रमुख सभा सोडून निघून गेलेत अक्षरशः. त्यांना कोणी पाठवलं असेल? त्यांच्या सभा नको, आपल्या सभा जर झाल्या तर त्याचा काटोलमध्ये, वर्ध्यामध्ये किंवा गडचिरोलीमध्ये दुष्परिणाम होणार आहे असा काही रिपोर्ट त्यांच्या हाती लागला का? किंवा त्यांच्या जिथे जिथे सभा होत आहेत अमित शहा साहेबांच्या तिथे तिथे लोकांची मतं ही भारतीय जनता पार्टीच्या किंवा महायुतीच्या विरोधात जात आहेत का? तशा पद्धतीची माहिती त्यांनी संकलित केली आहे का? हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. उदाहरणार्थ मराठवाड्याचा आपण घेऊया की मराठवाड्यामध्ये devendrafadnaviसांच्या सभा मराठवाड्यातले भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे जे उमेदवार आहेत हे उमेदवार फडणवीसांच्या सभा मराठवाड्यात लावायला तयार नाहीत. त्याचं कारण असं आहे की फडणवीस आले तर आपलं मोठं नुकसान होणार आहे, कारण मराठवाडा पूर्णपणे devendrafadnaviसांच्या विरोधामध्ये कौल देण्यासाठी आता सज्ज झालेला आहे, अशी उमेदवारांची सुद्धा भावना झालेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांची सुद्धा अशा पद्धतीची भावना झालेली आहे. त्यामुळे devendrafadnavis मराठवाड्यामध्ये फारसं फिरकत नसल्याचं आपल्याला दिसून येत आहे. परंतु विदर्भामध्ये मात्र devendrafadnavis, अमित शहा ही सगळी मंडळी अधिक गतीने फिरत असल्याचं आपण पाहतोय. मग असं काय घडलं की या तीन जिल्ह्यातल्या ज्या सभा होत्या, महत्त्वाच्या तीन ठिकाणच्या सभा, आणि उद्याच्या सभेचं नेमकं काय नियोजन आहे? उद्या पण अमित शहांच्या अठरा तारखेला संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सभांचा कार्यक्रम होता. उद्याच्या सभा नेमक्या कुठे होत्या, त्याही रद्द करण्यात आल्यात का, त्याची का काय कारणं आहेत? किंवा अमित शहांना संघाच्या मुख्यालयातून सांगण्यात आलं की तुम्ही थांबा, तुमच्या सभेचा maharastraमध्ये विपरीत परिणाम होत चाललेला आहे, तुमची भाषणं maharastraतल्या जनतेला रुचत नाहीत, आवडत नाहीत, तुमच्या भाषणामुळे विजयी होणारे उमेदवार सुद्धा धापास धापास हजारांना पाठीमागे जात आहेत. असं काही असं काही घडलंय का? असं काही सांगितलंय का? संघाच्या मुख्यालयातून अमित शहांना असा काही आदेश आलाय का? यावर आता नागपूरमध्येही चर्चा आहे, दिल्लीमध्येही चर्चा आहे. ही बातमी जेव्हा आम्हाला कळली, आम्हाला समजली, तेव्हा आम्हीही काही लोकांना बोलण्याचा प्रयत्न केला की असं काय कारण आहे की अचानक देशाच्या गृहमंत्र्याला आपल्या ज्या सभा आहेत त्या सभा रद्द करून निवडणुकीच्या काळात, तेही उद्या प्रचार बंद होणार आहे, उद्या संध्याकाळी पाच वाजता प्रचार बंद होणार आहे. प्रचार बंद होण्याच्या अगदी पंचवीस तीस तास अगोदर आपल्या सभा सोडून अमित शहा हे दिल्लीला रवाना होत आहेत. याचे काय कारण आहे? तेव्हा भाजपच्या काही नेत्यांना बोलण्याचा मी प्रयत्न केला तेव्हा त्यांनी देशामध्ये काहीतरी एमर्जन्सी आहे किंवा मणिपूरच्या मुद्द्यावर काही महत्त्वाची बैठक आहे किंवा मणिपूरच्या मुद्द्यावर देशाच्या काही महत्त्वाच्या लोकांबरोबर मीटिंग आहे, अशा पद्धतीची थातूर मातूर उत्तरं दिली जातात. वास्तविक पाहता कसलीही मीटिंग, कोणतीही गोष्ट देशाचे गृहमंत्री नागपूरमध्ये बसून अगदी व्यवस्थितपणे ते हाताळू शकले असते, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग करू शकले असते, बैठका सुद्धा ते घेऊ शकले असते, महत्त्वाचे आदेश देऊ शकले असते, नागपूरमधून पंतप्रधानांशी बोलू शकले असते, सुरक्षा सल्लागाराशी बोलू शकले असते, सर्व गोष्टी त्यांना नागपूरमधून शक्य होत्या. तरी सुद्धा त्यांनी आपल्या सभा रद्द केलेल्या आहेत आणि ते दिल्लीला निमित्त सांगून निघून गेलेले आहेत. याचा अर्थ असा आहे की त्यांना संघाच्या कार्यालयातून, संघाच्या मुख्यालयातून, संघाच्या मोठ्या नेत्याने, संघाच्या प्रमुखाने किंवा त्यांच्यापेक्षा समकक्ष असलेल्या नेत्याने वगैरे काही सांगितलं का, तुम्ही थांबा, तुमच्या सभा थांबवा, तुमची भाषणं थांबवा, तुमचे महाराष्ट्रामध्ये दुष्परिणाम होत आहेत तुमच्या भाषणाचे, त्यामुळे त्यांच्या सभा रद्द केल्यात का? तर त्यांची एक सभा म्हणजे कमीत कमी पाच सहा विधानसभा मतदारसंघाला एकत्र करून त्यांची एक एक सभा होत होती. आता तीन सभा त्यांच्या आज तारखेला सतरा तारखेच्या रद्द झाल्यात, म्हणजे जवळपास अठरा विधानसभा मतदारसंघाच्या लोकांशी त्यांचा संवाद तातडीने कमी करण्यात आला आहे किंवा बंद करण्यात आलेला आहे. मित्रांनो, यावरून लक्षात घ्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीची नेमकी काय अवस्था झालेली आहे. राज्याच्या निवडणुका अगदी दोन दिवसावर येऊन टेपलेल्या आहेत. महाविकास आघाडीच्या बाजूनं महाराष्ट्रामध्ये वारं वाहत आहे अशा पद्धतीचे सर्वे आणि अशा पद्धतीच्या बातम्या समोर येत असताना अत्यंत काय म्हणतो युद्ध युद्धजन्य परिस्थितीच्या क्षणाला देशाचे गृहमंत्री आपला प्रचार सोडून दिल्लीला निघून जातात. ही गोष्ट साधी नाही. देशाच्या राजकीय काय म्हणतो आपण त्याला इतिहासामध्ये नोंद करणारी ही एक अत्यंत महत्त्वाची घटना आहे. किंवा मग असं तर असेल की देशामध्ये काहीतरी फार मोठं घडणार असेल किंवा maharastra मध्ये असं काही फार मोठं घडणार असेल राजकीय, त्यासाठी त्यांना सोडून तातडीने दिल्लीला रवाना व्हावं लागला असेल. अशा अनेक गोष्टीची चर्चा आता maharastra मध्ये सुरू झालेली आहे. खरं म्हणजे या गोष्टीवर देशातल्या मुख्य प्रवाहातल्या मीडियाने प्रकाश टाकणे किंवा त्यावर संवाद घडवून आणणे, परिसंवाद घडवून आणणे, डिबेट घडवून आणणे आवश्यक होतं. त्यांची यंत्रणा देशभरामध्ये पसरलेली यंत्रणा होती, परंतु देशातल्या ज्या मीडिया आहे, आपण ज्याला मुख्य धारा की मीडिया असं म्हणतो, त्या सगळ्या मीडियाने या बातम्या दाबून ठेवण्याचाच प्रयत्न केलाय. त्यावर फारशी चर्चा कोणी घडवून आणत नाही. परंतु maharastra च्या राजकारणातली आजच्या दिवसातली ही अत्यंत महत्त्वाची घटना आहे. ही घटना Ringanच्या प्रेक्षकापर्यंत सुद्धा पोचली पाहिजे. Ringanच्या प्रेक्षकांना काय वाटतं, का अमित शहानी आपले दौरे रद्द करून, आपल्या सभा रद्द करून ते दिल्लीला का गेले असतील? त्यांना संघाने आपण आता maharastra मध्ये फारसं फिरू नका असं सांगितलं असेल काय? यावर Ringanच्या प्रेक्षकाला सुद्धा आपलं मत व्यक्त करण्याची संधी मिळाली पाहिजे. म्हणून या घटनेवर तुम्हाला नेमकं काय वाटतं, काय घडलं असेल? अमित शहा तातडीने नागपूरवरून म्हणजे विदर्भातून आपल्या सभा रद्द करून दिल्लीला का गेले असतील? ते स्वतः गेले असतील, त्यांना पंतप्रधानांनी बोलावलं असेल का त्यांनी संघाने सांगितलं असेल तुम्ही थांबा? यावर तुमची काय मत आहेत जरूर कळवा आणि पाहत रहा Ringan live, आवाज maharastra चा.